ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंपी समाजातील पाच व्यक्तींची समाजभूषण पुरस्कारासाठी निवड. समस्त दैव नामदेव शिंपी समाज कोल्हापूर यांच्या वतीनं प्रथमच समाजाच्या पाच व्यक्तींना समाजभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असल्याची माहिती संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा कमिटीचे अध्यक्ष रत्नदीप चोपडे व सेक्रेटरी कोमल पिसे यांनी दिली.
समस्त दैव नामदेव शिंपी समाज कोल्हापूर यांच्या वतीनं 675व्या संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रथमच समाजाच्या वतीनं समाजभूषण पुरस्कार शांताराम हावळ, नंदकुमार कल्याणकर, सुभाष मिरजकर, श्रीमती प्रमिला मिरजकर, श्रीमती सुधा बकरे या पाच जणांची निवड करण्यात आली आहे. त्यांना मंगळवारी दिनांक 22 जुलै 2025 रोजी राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष व आमदार राजेश क्षीरसागर व वैशाली क्षीरसागर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना स्मिता लगडे, मदन काकडे, डॉक्टर अभिजित हावळ, सौवश्री नंदकुमार पिसे, प्रथमेश औंधकर, प्रदीप हावळ, सौवश्री मदन कुमठेकर यांच्या हस्ते शिष्यवृत्ती व बक्षीस वाटप केलं जाणार आहे. या कार्यक्रमात समाजाचे संजय मोरे, माजी महापौर सरिता मोरे, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र वेल्हाळ, नंदकुमार कल्याणकर, अरुण काकडे, विजय हावळ, नंदकुमार मोरे, किरण शिरोळे, सुभाष भाबुरे, रवींद्र पेटकर उपस्थित राहणार आहेत. तरी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने नामदेव बोर्डिंग वसतिगृह, उत्तरेश्वर पेठ येथे उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्ष रत्नदीप चोपडे व सेक्रेटरी कोमल पिसे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.